नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण चाललो उद्योगाला. आज आहे आपल्याला एक श्राद्ध पूजा. तर आपण चाललो आहे आपल्या घरापासून खूप लांब. आता पाऊस सुद्धा पडणार आहे घराशी, त्यामुळे मोठी गाडी घेऊन जाऊ, लवकर जाऊ, ट्रॅफिकच्या आधी पोचू आणि इथं तयारी करायची आता उद्योगाची. तर नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघूयात काय होतं आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. Good morning. मित्र केळीची पानं घेते, त्याला सांगितलं केळीची पानं घे 3-4. आज मार्केट यार्डला काही गेलो नाही, म्हटलं जाताना हायवेला वाटेत दिसेल तिथून केळीची पानं घ्यायची आणि उद्योगाला जायचं. आता वाजले बरोबर 8:30, 9:30पर्यंत मी पोचते. जाताना कुठेतरी उपहार करायचा आणि त्यानंतर ही छत्री येते द्यायची एका ठिकाणी आणि त्यानंतर मग उद्योगाला जायचं. असं 2-3 काम आहे. आज मुद्दाम गाडीतनं चाललो आहे, लवकर चाललो आहे, वेळेत पोचावं, पाऊस पण लागू नये त्यामुळं असं चाललेलं आहे. ट्रॅफिक नाही एवढं काही, पण लागू शकतं कदाचित लागलं तर. धायरीमधला हा स्पॉट आहे, इथं हार मिळतात इथल्या लोकांसाठी. आम्हाला गरज नाही पडत, पण कधी कधी एमर्जन्सीला मी इथे येतो फुलं घेण्याकरता, केळीची पानं घेण्याकरता. तर आज जर आपण श्राद्धाला, आता आपल्याला करायचं आहे तर काय निधन शांत. निधन शांत काय करतात तर वास्तुशुद्धी करता आपण करतो उदक शांत. निधन शांत करतात आपल्या लोकांची शुद्धी होण्याकरता. 10 दिवस सुतक असतं, सुतक निवृत्ती, सुतक संपण्याकरता आपण करतो उदक निधन शांत. शंकराची पूजा असते. शेषानाम जीवानाम उत्तम आरोग्य प्राप्त्यर्थम, म्हणजे जे लोक आहेत त्यांना उत्तम आरोग्य प्राप्त होते असा आपण संकल्प करतो. तर ही उदक निधन शांत आता आपण करणार. त्यानंतर मग मासिक श्राद्ध करणार. 15 श्राद्ध असतात, तर ती सगळी श्राद्ध करायची आहेत उनाब्दिक श्राद्धापर्यंत. आत्मानं पुरते सदा येन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्तु मा राजा.
नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओचा दुसरा दिवस आहे. आता आलो मी, चाललो आहे मी गोंदवल्याला. आज आहे 8 तारीख, 9 तारीख, 10 तारीख, परवा 10 तारखेला पौर्णिमा आहे. पौर्णिमेला खूप गर्दी असणार गोंदवल्याला. तर काल सुरुवात झाली व्हिडिओला, काल काही जास्ती काही करता नाही आलं. म्हटलं आज जाऊ गोंदवल्याला. फॅमिली आहे बरोबर, गाडी घेऊन चाललो आहे. फॅमिली आता तिकडं आतमध्ये नाश्ता करतात. तर आता गोंदवल्याला जाणार, महाराजांचं दर्शन घेणार आणि परत पुण्यामध्ये येणार, असा काय विषय आहे. त्यात महाराजांची इथं गोंदवल्याला जर 2 दिवसांनी भरपूर गर्दी होणार, म्हणूनच सगळेजण आम्ही आज चाललो आहे. आणि परत मग गुरुपौर्णिमेला मला जावं लागतं साताऱ्याला. साताऱ्यामध्ये माझी पाठशाळा आहे, पाठशाळेमध्ये मग जावं लागतं. मित्र फोन करणारच, त्यामुळं आज गोंदवले आणि 10 तारखेला सातारा, असा सगळा विषय आहे. तर जायचं गोंदवल्यामध्ये, बघूयात काय होते. आजच्या दिवसाची सुरुवात झाली सकाळी. सुप्रभात. चलो, गाडी बाकी घाण दिसते जरा, धुतली नाही. तर मित्रांनो, आता आले गोंदवल्यामध्ये. आता महाराजांचं दर्शन घेणार, त्यानंतर मग प्लॅन असेल साताराला जायचा. गुरुजींना पण भेटून यावं असा प्लॅन चालला आहे. पार्किंग आहे फोर व्हीलरचं. आज गाड्या बघते लागलेत, म्हणजे आज पण लोकांनी गर्दी केली, लोक आलेत बऱ्यापैकी महाराजांचं दर्शन घ्यायला. उद्या आणि परवा 2 दिवस लोक या ठिकाणी.
रघुवीर समर्थ, रघुपती राघव.
दर्शन झालं पूर्ण महाराजांचं. आता प्रसाद घेतला आणि आता चाललोय परत पुण्याला. तर डोक्यात चाललं होतं साताऱ्याला जायचं वगैरे, पण नंतर परत विचार केला गुरुपौर्णिमेला जाऊ साताऱ्याला.
Head east on National Highway 548C toward Dahiwadi Gondavale Road.
आता आपण जाऊयात पुण्याला. काय प्रॉब्लेम आहे हा, खूप विचित्रपणा. फोनच बंद करतो.
National Highway 48. You are on the best route. You should reach your destination by 4:27 p.m.
तर मित्रांनो, आता दर्शन झालं, आता चाललोय पुण्याला परत. तुम्हाला मी दाखवतो महाराजांचं शिखर, समाधी मंदिराचं मुख्य शिखर इथनं दिसतं तुम्हाला. तर आता आपण जाऊ पुण्याला. तर दर्शन झालं आपलं, सातारा जायचं प्लॅन कॅन्सल केला, आपण जाऊ पुण्याला आता.